नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले जर हातपाय दुखत असतील, गुडघे दुखत असतील, कमर दुखत असेल, खांदे दुखत असतील, म्हणजेच जॉईंट पेनचा कुठलाही त्रास असेल तर या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. ज्या उपायाने सहजतेने आपले हे दुखणे जे आहे हे कमी होण्यास मदत होऊन हाडे टणक होतात, जे ठिसूळ हाडे आहेत ती देखील टणक होऊन मजबूत बनतात व हे दुखणे सहजतेने बरे होऊन चालायला, उठायला, बसायला जो त्रास होतो तो देखील सहजतेने बंद होतो. तर यासाठी एका लोखंडाच्या पात्रामध्ये साधारण एक छोटी वाटी भरून मेथी दाणे टाका आणि याप्रमाणे हे भाजून घ्यायचे आहेत. मेथी दाणे हे आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहेत. यामुळे हाडांचे दुखणे जे आहे हे कमी होतेच, परंतु आपल्या हाडांमधील जे कॅल्शियम जे कमी झालेले आहे ना ते देखील वाढण्यास मदत होते. आणि म्हणूनच याप्रमाणे हे रोस्ट करून एका वाटीमध्ये काढून घ्या आणि यातील एक चमचा भरून मेथी दाणे हे कोमट पाण्यामध्ये रात्रभर भिजून घ्या व एक पात्र गॅसवर ठेवून यामध्ये कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेल साधारण एक वाटी भरून टाका. यामध्ये हे जे दाणे आहेत हे एक चमचा भरून टाकायचे आहेत. जे आपण गरम करून घेतलेले आहेत ना तेच आपण भिजवले आहेत आणि तेच आपण येथे या तेलामध्ये देखील टाकलेले आहेत. व 4 ते 5 येथे मी लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतल्या आहे, या देखील यामध्ये टाकायच्या आहे. आणि हे करत असताना मंद आचेवरच करायचे आहे, कारण मंद आचेवर केल्यामुळे यामधील पोषक तत्व जे आहेत हे टिकून राहतात व संपूर्ण या तेलामध्ये छान उतरतात. हे बघा, याप्रमाणे लसूणचा रंग बदलला की लगेचच गॅस बंद करायचे आहे व गॅस बंद करून यामध्ये जी आपण लोणच्याची डाळ असते म्हणजेच मोहरीची डाळ ही साधारण 2 चमचे भरून टाकायची आहे. आणि येथे मी छोटा चमचा घेतला आहे, मोठा घेत असाल तर तुम्ही फक्त 1 चमचा भरून ही डाळ टाका. या डाळीमुळे देखील गुडघे मजबूत होतात, हाडे मजबूत होतात.
व जे वंगण असते ना, हे या ऑइलमुळे वाढते, म्हणून आपण येथे या संपूर्ण पदार्थांचा वापर केला आहे. आणि हे असेच थंड होऊ द्या. हे पूर्णपणे छान थंड झाले की एका बॉटलमध्ये भरून ठेवा व ज्यावेळेस हवे त्यावेळेस, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला दुखत आहे त्यावेळेस किंवा रात्री झोपण्यापूर्वी देखील तुम्ही या तेलाने मसाज केली तरी देखील आपले जे दुखणे आहे ते अगदी सहजतेने बरे होते. आणि आपल्याला ज्यावेळेस हवे त्यावेळेस याचा वापर देखील करता येतो. आणि हे जे मेथीदाणे व पाणी आपण भिजवून ठेवलेले आहेत हे किमान 8 तास तरी भिजू द्या. 8 तासानंतर हे गाळून घ्यायचे आहे. मेथी दाणे जे आहेत ते आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे चावून चावून खायचे आहेत. आणि हे जे पाणी आहे ना, हे पाणी देखील सकाळी उपाशीपोटी पिऊन घ्यायचे आहे. असे जर तुम्ही फक्त 3 दिवस जरी केले, म्हणजेच हे मेथीदाणे खाऊन पाणी प्यायचे आहे व या तेलाने मसाज करायचे आहे, तर कितीही मोठे दुखणे असेल आणि बरेच जुनाट असेल तरी देखील 3 दिवसात लगेच फायदा जाणवेल. आणि नॉर्मल दुखणे तर एका वेळेसच्या वापरानेच बरे होईल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि जास्त त्रास असेल तर तुम्ही पुढे देखील हा उपाय करू शकता. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट नव्हता, पूर्णपणे फायदा होतो. आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर हे आपल्या शरीराकरता अत्यंत रामबाण आहे. म्हणूनच नक्कीच करून बघा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा जाणवेल. मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल, मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.